टू दिल्ली जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बॉम्ब आहे अशी धमकी आहे. नागपुरात त्यामुळे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. इंडिगोच्या फ्लाईटमध्ये बॉम्ब आहे अशी धमकी मिळताच इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. कोचीवरून दिल्लीला हे विमान जात होतं, मात्र आता नागपूर विमानतळावर हे विमान सुखरूपपणे उतरलेलं आहे. यात एकशे सत्तावन्न प्रवासी आहेत. उतरण्यापूर्वीच ह्याचं काम सुरू आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी पराग ढोबळे याची माहिती देत आहेत. पराग, नेमकं काय झालं आणि का विमान उतरवलं गेलं?
अ, ज्या पद्धतीची माहिती मिळते आहे की हे जे अ, कोची टू दिल्ली जाणारी फ्लाईट होती त्यामध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली होती. ही धमकी कशा पद्धतीने मिळाली हे अजून स्पष्ट झाले नाही. जेव्हा पोलिसांकडून प्राथमिक माहिती मिळते आहे की त्यामध्ये एकशे सत्तावन्न प्रवासी होते आणि जशी त्यांना धमकीची माहिती मिळाली तर त्यांना जवळचं जे एअरपोर्ट होतं ते नागपूर होतं आणि त्यामुळे तिथे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेली आहे. आता हे सगळे प्रवासी उतरवण्याचा सगळा शोध घेतला जाईल. बॉम्ब स्क्वॉड आणि इतर अ, जे काही प्रक्रिया असेल ती पार जाईल. एसओपी झाल्यानंतर खरंच त्यामध्ये बॉम्ब आहे की नाही हे स्पष्ट होईल. तर यापूर्वी सुद्धा अशा अनेक प्रकारच्या धमक्या येत असतात, मात्र त्यामध्ये काही निष्पन्न होत नाही. अ, वेळ आणि बाकी पैसा वाया जातो. तर त्यामुळे आता नेमकं काय स्पष्ट होते हे आता थोड्या वेळात कळेल.
नक्कीच पराग, आपण पाहू शकतोय की धमक्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, मात्र काहीच निष्पन्न होत नाहीये. त्यामुळे लांडगा आला रे आला अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी आपण सतर्क राहायला हवंय.